महामानवाच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त GM संस्थेतर्फे आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात 214 जणांनी रक्तदान केलं.
GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यंदाही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बुधवार पेठ थोरला राजवाडा येथील GM सभागृह येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराच्या सुरुवातीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस खासदार अमर साबळे व GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलित करून, सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करून रक्तदानास सुरुवात करण्यात आली.
अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि.
या रक्तदान शिबिरामध्ये 214 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून सेंट्रल बँकेचे अधिकारी सारनाथ वाघमारे, राजाभाऊ माने, राजाभाऊ हौशेट्टी, GM संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, अजित बनसोडे, पंकज ढसाळ, अनिल बनसोडे, अमोल गायकवाड, अविनाश क्षीरसागर, अप्पासाहेब बागले, दत्ता शिंदे, अमोल रणशृंगारे, रघुराज बनसोडे, अभि क्षीरसागर, यशपाल कांबळे, सुशांत वाघमारे, निशांत वाघमारे, आकाश जमादार, संतोष जगताप आदी उपस्थित होते. हे रक्तदान यशस्वी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रक्तपेढी व सोलापूर ब्लड बँकेचं सहकार्य लाभलं.
आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. या जगातील अत्यंत दुःखाचा क्षण कोणता असेल तर तो 6 डिसेंबर आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं, परंतु मरावे परी कीर्ती रूपे उरावे याचा साक्षात्कार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातून आपल्याला मिळतो. या प्रसंगी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि चिंतन मनामध्ये ठेवून आपण आपल्या आयुष्याची वाटचाल केली पाहिजे.
ज्ञानाचा अथंग सागर, महाकारुणिक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आज बुधवारपेठ थोरला राजवाडा येथील GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या सभागृहामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना रक्तदान करून अभिवादन करण्याचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. गेल्या 23 वर्षापासून GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली सातत्याने दरवर्षी रक्तदानाचं शिबिर आयोजन करून एक सामाजिक उपक्रम राबवण्याचं काम करत असतात.